विश्व-भारती, लेखक साने गुरूजी, वाचक स्वर दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. एक चिनी लेखक, लि हिवेंगचे निबंध. लि हिवेंग हा 17व्या शतकातील चिनी लेखक. त्याचे छोटे छोटे सुंदर निबंध आहेत. चुलीजवळ बसून गप्पा माराव्या तसे ते आहेत. पोशाखावर, झाडांवर, झोपेवर अशा साध्या साध्या गोष्टींवर त्याने निबंध लिहिले आहेत. तुम्हाला थोडी थोडी चव देतो आज. झाडांवर निबंध. झाडांच्या फांद्या लांब असणे छान, म्हणजे त्यांना कसे डौलाने डोलता येते. झाडांवर पक्ष्यांना बसणे आवडते. लांब डोलणाऱ्या फांद्या असणारी झाडे पक्ष्यांना फार प्रिय. आणि अशी झाडे जवळ असली म्हणजे पाखरांचे संगीत वाऱ्याबरोबर आपणासही ऐकू येते. उन्हाळ्यात अशी झाडे भोवती असली म्हणजे कधी एकटे वाटणार नाही. शेकडो पाखरे आपल्याजवळ बोलत आहेत असे वाटते. झाडे लावून डोळ्यांना शीतल समाधान वाटते असे नाही, तर कानांनाही होते. डोळ्यांचे सुख मर्यादित. अंथरुणावर पहाटे असताना डोळ्यांना थोडेच काही दिसणार, परंतु ती मंजूळ किलबिल कानांना ऐकू येते. पक्ष्यांची पहाटेची मंजूळ गाणी अंथरुणात पडूनच ऐकावीत. प्रत्येकाला माहीत आहे की पाखरांचे गाणे पहाटे जसे गोड वाटते तसे अन्य वेळीस वाटत नाही. का बरे पक्ष्यांना नेहमी बंदुकीची भीती वाटते? कोण खडा मारील, कोण गोळी घालील, काय नेम. 7 वाजले की माणसे हिंडू फिरू लागतात नि पाखरे अस्वस्थ होतात. त्यांचे सारे लक्ष मग आत्मरक्षणाकडे असते. अशा वेळेस कोठले गाणे, कोठली तान. त्यांची मान मागे पुढे सारखी संचितपणे हालत असते. दिवसाही पाखरे गातात, परंतु सकाळच्या इतके ते सुंदर नसते. पक्ष्यांचे खरे गाणं ऐकण्याचा दिवस ही वेळ नव्हे. पहाटे लोक झोपलेले असतात, उठणारे अपवाद. अशा वेळेस निश्चिंतपणे पक्षी आवाज काढतात. ते मुक्त संगीत असते. रात्रभर विसावाही मिळालेला असतो. त्या जिभा गाणे गायला उत्सुक असतात. कंठ स्फुरत असतो आणि म्हणून ते सारे गोड वाटते. दुपारच्या वामकुक्षीवर. रात्रीच्या झोपेपेक्षा दुपारच्या वामकुक्षीत दुप्पट सुख आहे. त्यातही पुन्हा उन्हाळ्यातील वामकुक्षी. उन्हाळ्यात दिवस मोठे असतात, रात्री लहान, म्हणून रात्रीची झोप पुरेशी नाही होत.
उन्हाळ्यामुळेही मनुष्य थकतो. भूक लागली असता खाणे जितके स्वाभाविक तितकेच दमले असता झोपणे स्वाभाविक. आरोग्याचा हा अभंग कायदा आहे. दुपारचे जेवण झाल्यावर अंथरुणाजवळून जरा फेऱ्या घालाव्या. निजायचे असे ठरवू नये. झोपेची कल्पना मनात नसावी. झोपेच्या निश्चयाने घेतलेल्या झोपेत गोडी नसते. काहीतरी करायला घ्यावे, वाचावे आणि ते काम संपण्यापूर्वीच डोळ्यांवर झापड येऊ लागते, डोळे मिटू लागतात. झोपेच्या जगातील लोक बोलू लागतात आणि प्रयत्न न करता न कळत आपण एकदम स्वप्नसृष्टीत जातो. त्या जुन्या कवितेतील चरण मला आठवतात. थकलेले हात पुस्तक दूर फेकतात आणि दुपारची वामकुक्षी मला कुशीत घेते. हातात जेव्हा पुस्तक असते तेव्हा निजायची कल्पना नसते. पुस्तक दूर करतो तेव्हा वाचायची कल्पना नसते. म्हणून तर ते करताना काही प्रयत्न नसतो, न कळत सारे होते. झोपण्याच्या कलेतील असा हा प्रारंभ नि अंत आहे. मानवाला ही कला साधेल तेव्हा तो सुधारला असे म्हणता येईल.